मराठवाड्यातील नागरिकांसाठी अतिशय मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सप्टेंबर महिन्यातही पावसाची संततधार सुरू असल्यानं जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ झाली आहे. लवकरच धरण 100% भरण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी धरणातून गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग केला जाऊ शकतो. खबरदारीचा उपाय म्हणून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मराठवाड्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. अनेक तालुक्यांना पावसानं चांगलं झोडपून काढलं असून ओढे, नदी, नाले आता ओसांडून वाहत आहेत. बातमी आपण पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यामध्ये मध्यम आणि छोटे प्रकल्प आता पूर्ण भरलेले आहेत. सोबतच जायकवाडी धरणाचा पाणीसाठा आज मंगळवार 3 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजता 90.40% वर पोहोचलाय. सायंकाळच्या अपडेटनुसार नाथसागर धरणाचा एकूण पाणीसाठा 95.36 TMC इतका झालाय. यामध्ये उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा 69.30 TMC इतका आहे. नाथसागर धरणात 17,521 क्युसेकनं आवक जमा होत आहे. तर नाथसागर धरण 90.40% भरलंय. नाथसागर धरणामधून 500 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे.